मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा गावापासून तीन किलोमीटर अंतरावर सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ संस्थान येथे एकादशी निमित्त नागेश्वर मंदिर वडोदा येथून हरिनामाच्या गजरात पायदळ दिंडी उत्सव दर एकादशीला आयोजित केला जातो. मच्छिंद्रनाथ येथे जाणारे भक्त रस्त्यावरून मार्गस्थ होताना हरिनामाच्या गजरात पावली फुगड्या खेळून हरिनामाचा गजर करतात. मच्छिंद्रनाथ येथे स्वच्छता राहावी म्हणून शंभर बचत गटांच्या महिला दर एकादशीला मंदिर परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवत असतात. त्यानिमित्ताने श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ संस्थानतर्फे सर्व महिलांना बेटी बचाव बेटी पढाव या घोषणेतून भाजपाचे बेटी बचाव प्रदेश संघटक संघटक डॉक्टर राजेंद्र फडके आणि मच्छिंद्रनाथ संस्थानचे अध्यक्ष रवी किरोडकर, सरपंच, उपसरपंच, समस्त गावकरी मंडळी यांच्याकडून सर्व सेवेकरी महिलांना साड्या वाटप करण्यात आले. दर एकादशीला या ठिकाणी ग्रामस्थांकडून फराळाचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी फराळाचा सन्मान मुक्ताईनगर तालुक्यातील भोटा येथील MCN news मराठीचे मुक्ताईनगर तालुका प्रतिनिधी सुनील जगताप यांना मिळाला असून सदर कार्यक्रम त्यांनी यशस्वी रीतीने पार पाडला. MCN news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.
आमच्या वडोदा तालुका मुक्ताईनगर जळगाव जिल्हा येथील श्री मच्छिंद्रनाथ संस्थान नवनाथ संस्थानच्या आवारामध्ये आपण उभे आहोत. या ट्रस्टचे अध्यक्ष सध्या रवींद्र शिरोळकर आहेत. ग्रामस्थ नागरिक राजूबाबा सिद्धवटी, संतोष कोरखेडे, खजिनदार सर्व या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आज या मच्छिंद्रनाथ मंदिरामध्ये संस्थांच्या वतीनं सर्व सेवेकरी महिला बचत गटाच्या माता भगिनींना साडी वाटप करण्यात आला. उद्या श्रीराम जन्मभूमीच्या जन्मोत रामललाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त दिंडी आणि गावातल्या कार्यक्रमाचं पूर्वनियोजन या ठिकाणी करण्यात आलं. गावात रोषणाई केली जाणार आहे, घराघरावर दिवे उजळले जाणार आहेत. आणि या मच्छिंद्रनाथाचा इतिहास असा आहे की गेल्या शेकडो हजारो वर्षापासून या ठिकाणी जे नवनाथांचे नऊ बाण दिसतात, त्याला बाण म्हणतो किंवा स्वयंभू लिंग म्हणतो, हे इथून जागृत अवस्थेमध्ये जमिनीतून आलेले आहेत. त्यामुळे हे जागृत देवस्थान आहे. विदर्भातल्या, खानदेशल्या, बऱ्हाणपूरच्या हजारो लोक इथे येतात. इथे वाघ येतो, इथे गाय दर्शन देते आणि हे सिद्ध सिद्ध स्थान असल्यामुळे, नवनाथांची तपोभूमी असल्यामुळे आणि या ठिकाणी जवळच गोरक्षनाथांचं स्थान आहे, ही जागृत देवस्थान तपोनाथ असल्यामुळे शेकडो काळा शेकडो वर्षाच्या काळापासून नवनाथांनी इथे प्रवास केलेला आहे. त्यांचे चरणकमळ इथे लागलेले आहेत आणि या संस्थांचा हळूहळू जीर्णोद्धार होत असताना गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने इथे मोठा कार्यक्रम होत असतो. आणि येणाऱ्या माघ शुद्ध द्वितीयेला धर्मनाथ बीजेला एक वीस पंचवीस हजार लोकांच्या भाविक भक्तांचा जेवणाचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी यापुढे या ठिका या ठिकाणी दरवर्षी इथे रुद्राभिषेक आणि इथल्या संस्थांची स्वच्छता आणि पावित्र्य जपण्यासाठी जे जे करणं शक्य आहे ते आम्ही संस्थांचे अध्यक्ष रवींद्र खिरोळकर, ग्रामस्थांच्या वतीनं सर्व ट्रस्टी मिळून करतो आणि आपल्या सगळ्यांच्यासाठी एक प्रार्थना करतो की नवनाथ मच्छिंद्रनाथ आपल्या सर्वांना बुद्धी देव आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा. मच्छिंद्रनाथ महाराज.